तापी काठची चिकन माती ओटा तरी बांधू ग बाई. तापी काठची चिकन माती ओटा तरी बांधू ग बाई. असा ओटा चांगला तर जात तरी मांडू ग बाई. असं जात चांगलं तर सोजी तरी दळू ग बाई. अशी सोजी चांगली तर लाडू तरी बांधू ग बाई. असे लाडू चांगले तर शेल्याच्या पदरी बांधू ग बाई. असा शेला चांगला तर भाऊराया भेटू ग बाई. असा भाऊ चांगला तर दारी रथ आणील ग बाई. असा रथ चांगला तर नंदी तरी जुंपिन ग बाई. असा नंदी चांगला तर माहेराला माहेराला जाऊ ग बाई. असं माहेर चांगलं तर धिंगा मस्ती धिंगा मस्ती करू ग बाई. तापी काठची चिकन माती ओटा तारी बांधू ग बाई. ओटा तारी बांधू ग बाई. ओटा तारी बांधू ग बाई.